तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखी झोळी पुढे श्वान नित्य जान्हवीचे स्नान. शंख चक्र गदा हाती पायी खडाव गर्जती, माथा शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर. तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि गायची धार काढून घेतली चिंगीची मी, आणि त्यांना आता खायला ठेवायची कॅरेटमध्ये. कॅरेट न्यायला आलोय मी इकडं. त्यांना खायला टाकून पटकन तूर कापायला जायचं मला, कारण तूर मला एकट्यालाच कापायची, मजुराचा काही विश्वास नाही, गॅरंटी नाही. मी हिशोब केला, साधारणतः एक एकर कापायला मला सात ते आठ दिवस लागतील, दोन एकर कापायला मला पंधरा दिवस लागतील, पंधरा ते सोळा दिवस. तेवढ्यात तूर कापून होती आहे माझी पटकन. या महिन्यात काय राहत नाही, लवकरात लवकर झाली तर लवकरात लवकर करून मी विकून बी टाकणार आहे पटकन, कारण आपली ऑर्गॅनिक तूर एक जणांनी मागितली मला, सगळीच्या सगळी तूर मागितली, ऑर्गॅनिक तूर आहे सगळीच विकत घेतो म्हणून, आणि चांगल्या भावात आपल्याला ती घेतो म्हणलेलं आहे. म्हणलं ठीक आहे, तर बघू करतो चालू. आता ह्यांना ठेवतो खायला, काढून ठेवलेला आहे मी मुरघास.
इकडे बघा आपलं एवढं रान रिकामं केलंय. काल थोड्या वेळच कापले. मला काय कापायचं जमत नाही, माझा हात दुखतोय, त्यामुळं ही एकटं सकाळपासून आज कामाला लागलेला आहे. इथं उरकल का हो एकट्याला?
एकटा काढणार, एकटा काय एकटा काढणार
हम्म होईल, पाच सहा दिवसात एकर काढून होईल, बाकीची कामं बघत बघत.
होय होईल.
हम्म त्यात येळा जरा आपला जुना झालाय, उद्या वाडीला गेलं म्हणजे नवीन घेऊन येत्याला.
आज हीच काय नवीन घेऊन येतोय, कारण ही लागला वाढायला, कापा नाही
लईच कधी यायला लागा लागला. आणि ह्याच्यावर धार बी लगेच जाती हो.
जार धार जाणार ती, हा धार जाणार,
झाडाला येडा मारला की ते पटकन गोळाच होतय.
गोळा होतोय ना, अटकलेनच काढावं लागतंय ह्याला.
हम्म
मग असं धरलं की मग नुसतं कापत बसायचं, हातात शेंगा सगळ्या उडत पटापट.
आणि बारीक शेंड फक्त आपलं शेंगाचं शेंडच काढलेला आहे, म्हणजे आपल्याला आपल्या घरच्या मशीनीनं होईल पटकन. नाहीतर मग अजून मशीन असून आपल्याला लांबनं कापलं की दुसऱ्या मशीनीला सांगावं लागेल.
दुसरी कशाला मेवण्याची मशीन नाही मग
नानाची आहे की, पण तेच की पहिलं आपण बुडातनं काढायचो माहिती आहे तुम्हाला,
बुडात ना आता बी काढतो बघ ती येतंय का, खाना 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 तूर उरकल.
पण बुड मोठी आहे ती बुडा याची, जाणार नाही ती.
म्हणजे लय बी बुडात ना नाही वरना कापतो मी. कर फोन त्याला लगेच फोन हाते.
येतो म्हणलाय की ती, ती काय नाही म्हणणार आहे का?
हा ती नाही म्हणणार नाही, पण फोन करून बघ.
ती नाही म्हणणार आहे आपल्याला.
चार ते सात आठ वळी एक
ती ती काय म्हणला माहितीये का, बोटा एवढ्या जाडीच्या फांद्या येऊ शकते त्या म्हणतंय. मोठ्या बुडकं जर म्हणशील खालनं म्हणलं तर येत नाही म्हणला.
खालनं कशाला कापायचं, एवढं जर कापलं हाताने काचा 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 तर हा
हात्यानी नाही जमणार, हात्याने तर उलट.
का
हात्याने म्हणलं की खाली बुडात हाणावं लागतंय.
असंच बरं आहे बरं का. असं उरकतंय बी, असं उरकतंय.
सकाळ सकाळ रेल्वेचा आवाज तर एवढा येतो का नाही असं वाटतं घरापाशीच आली या. <laughs>
पहिलं नवीन नवीन दोन हजार दोन साली बोर पाडलं होतं इथं, दुष्काळ पडला होता.
हा
तिकडच्या शेतात होतो मी पहिलं.
हम्म
दोन हजार दोन साली दुष्काळ पडला, तिकडं पाणी नाही प्यायला, काय नाही हिरीला. मग दिवाळी झाल्यावर इकडं बोर पाडलं होतं, बोरला बऱ्यापैकी पाणी लागलं. पाणी लागलं की तिकडं आलो, तिकडं कोप होती. मग रात्रीच्याला कोपीत झोपायचो मी. ह्या इथं कोप केली होती अशी पाठीमागं, तेव्हा ही रान नव्हतं आपलं, ती परत घेतलेलं आहे. आणि कोपीत झोपायचो. आणि आता तर लाईटी लाईटीवर रेल्वे आहे आता.
हम्म आवाज कमी आहे.
पहिले इंजन होतं, धडक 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 रातचं दचकन उठायचो मी. आईला म्हणलं काय काय आलंय तिकडं, शांत सवय लागली झोपायची.
<laughs>
आणि इकडे धडक धडक रातचं कसला आवाज मोठाच्या मोठा. आणि हिथल्यापेक्षा आपण जरा वर होतो ना तिथं को तिकडं कोप हे जोरात.
वरी होत जवळ,
मग मला सुरुवातीला पंधरा वीस दिवस महिना असंच झालं, परत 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 सवय लागली, परत जाग बी आहे ना.
सवय लागली. मला तर झोपच लागत नसायची. मामाची तर स्टेशनला आली ना मी कधी राहायचे ना कधी कधी, तर अजिबात झोप लागत नव्हती.
हां
असं वाटायचं ते घरावरच आली या, पुन्हा आली की लय भीती वाटायची.
हां
<laughs>
काय करते मग आता
हो काही सुगीतला पक्षी आला बघा इकडं.
कोणचं का?
ही कोळसा, त्याचं नाव काय माहित नाही, आपण कोळसाच म्हणत असतो.
अगं ती भोरड्या आहेत का तसल्या काळ्या, ह्या थोच्या थवा आल्या ते नुसतं आता.
हा ज्वारी नाही ते की पण यंदा आपलं काय ठेवत नाही मग, हाय ती चारची पडते, काय असेल ते असेल.
ज्वाऱ्या नाही त्या का यंदा राखण आता ही नाही. हिथनं पुढं ही तुला सांगू का, पहिलं मी जेव्हा इथं होतो का, ही पूर्ण पूर्ण परिसर सगळा ज्वारी, गावापतूर सगळ्या ज्वाऱ्याच,
ज्वारीच होत्या आपल्या भागात, ज्वाऱ्या लय होत्या पहिल्या.
लय ज्वारी करायची लोक. आता ज्वारी एकही करत नाही, एक सुद्धा
करडी ज्वारी सूर्यफूल असली पिकं होती.
एक सुद्धा करत नाही ज्वारी आता.
चला, तुमची वळ कडाला लागत आली, अजून मी स्वयंपाक नाही केला.
करा स्वयंपाक जावा.
हम्म कालचा गुरुवार आहे तुमचा, भूक लागली असेल कामाने त्याने. परत वळ धरली.
हां, हे तिसरी वेळ आहे सकाळ धरणी.
बघ आता पाणी प्यायचं काय जेवायचं?
झालं जेवण तयार, चला मग आता काय.
जेवण तयार आहे, जेवण करायचं ना.
हम्म थोडं आलं का हाताला ओढून ओढून
पुढं आलो,
ओढावं लागतं ताकदीनं ताकदीनं ओढावं लागते ना.
इळा आणावं लागतं काय इकडे नवीन.
एका टायमाला सगळं झाड कापायचं म्हणल्यावर. बरं एक दी घोटभर पाणी जर पितो, ताण लागली.
मग पुन्हा जेवण काय जायचं हो?
एक घोट.
एवढ्या लवकर कधी जेवत होता का तुम्ही? दहा ना अकरा अकरा वाजले असतील की.
किती वाजले आता? काय जास्त टाइम झालाय?
नाही खरं,
हां, साडे अकरा तर वाजले असतील आता.
पण कामाने भूक लागली, सकाळपासून काम आहे आज.
कार दिला वळ.
नाही नाही, चला जेवायला.
किती वाजले बघ मग, बारा वाजता जेवतो.
माझ्याकडे मोबाईल नाही.
तो तिकडे वाटायला तर ह्या तुरीच्या ह्याच्यात ठेवलाय मोबाईल.
तुम्ही का?
हम्म
बरं
व्हिडिओ एक्सपोर्टला ठेवला, एडिटिंग करत होता, झाला तर सोडायचा व्हिडिओ.
बरं बरं
तर आता मी चाललोय मोटर चालू करायला. पाणी गव्हावर बी घ्यायचे आणि वरच्या हरभऱ्यावर बी घ्यायचे, दोन्हीकडे बी पाणी घ्यायचे. मोटर चालू करू आणि माघारी येऊ. ते गव्हात काढले जरा हिरवं सोम्याला वासन वेलाही हाय अजून पुढं जरा पुढच्या तुरी काढले की काढा अजून, पण तवर ही एवढं सोम्याला घेतो.
घेते मी, राहू द्या.
घेते का बरं? ते गलास माझ्याकडे दे, दे की गलास.
नाही राहू द्या, नाही नाही राहू द्या.
हं चला जेवण करून घेऊ आता, भुका लागल्या. बारा वाजता झाले जवळजवळ आणि नऊला लागलोय आपण कामाला. दोन वळी झाल्या. आता दुपारनं आपल्याला काम असं आहे की ड्रिप चेक करायची, गव्हावर पाणी घ्यायचं. जेवण झालं की गहू चेक झाला की मग परत तुरी काढायला चालू करायचं. ते पंधरा दिवस लय काम आहे ते अजून आपल्याला. पाणी भरून घेतलं, गायीनं पाणी पाजलं, मोटर चालू आहे आता गव्हावर आणि हरभऱ्यावर. चिंगी तिकडं पाणी पिते, तिची आजी इकडं पाणी पिते. त्या दोघींचं कधी पटत नाही, मग वेगवेगळ्या भांड्यात पाणी पिते ती. तिचं इकडं चालू आहे ड्रिप चेक करायची. हिला म्हणलं ड्रिप चेक कर, मी बी करू लागतो तर नाही म्हणले तुम्ही आराम करा. आराम करून कुठं जमत असतं का? मला तुरीची पात लावल्याशिवाय भाग नाही आता. जमतंय का तुला?
जमतंय की, एखादा नाही निघत त्याला ठेवते.
हां ती दी सोडून.
हम्म
हां हे कोण चेक कर भाजीपाल्याचं.
भाजीपाल्याची पासून चेक करत आली.
बरं बघ.
त्या वळी निम्यातनं खाली चेक केलं त्या.
जेवढं जमतंय तेवढं चार वाजेस तर कर सगळं.
हो का, इकडे बघा, इकडे बघा,
हा घाण निघते ना मग ती, तसं निघणारच की पाणी घाण. मी तसं हलवायचं. प्रेशर चांगला आहे ना ग?
चांगलं
बरं काढू का हळूहळू मग?
काढ की. बसा म्हणलं होतं मी तर.
नाही बसून नाही व्हायचं ते आता, मग तेवढं तसं होणारच की ग,
शेवाळ झाल्यासारखं आहे आतमध्ये, अडकून बसते.
शेवाळ होणारच तसं. जागे
धरा पाणी आणले.
थांब जरा, एवढं होऊ दे आता. दात खाऊनच ओढावं लागतं ह्याला.
इळा आणा आता उद्याच्याला.
उद्या वेळ आणतो दोन.
हम्म दोन कोण चालवायचं आता, एकच आणायचा.
कसं अगं ह्याला दोन लागतील ही सगळी तूर संपायला.
बर बर बर. कपडे तेल्यावणी झाली या तुरीनी.
आता पुढची पंधरा ते वीस दिवस म्हणजे महिना धर की ही ही कपडे अंगावर दिसणार तुम्हाला.
हम्म मग काय त्याचं डाग पडत्यात हिरवं
तुरीचं डाग पडतं तर निघत नाही, तर दुसरे कपडे घातले की संपला विषय.
टमाट्याचं तुरीचं. ह्या कपड्यांचा विषय संपला, पण आता तुरी आहे वरच, पुन्हा काय रद्दी रद्दी.
तुरी आहे तवरच पुन्हा याला हा रद्दी, विषय संपला आहे.
पाणी घ्या की,
ठीक आहे,
का ताण लागलीच नाही?
ताण लागले ना प्यायचं पाणी आता. झाला चार पाते होते ते आज काम.
बापूने आणले पाणी, गेला घरी.
अरे रे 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 तुरे
काल चार, आज चार, आठ वळी झाले की हळूहळू हळू करत आता आदू उद्या अजून चार काढल्या की निम्याकडे जातंय. आता उद्या काढणं होतं का नाही चार काय माहिती. उद्या वाडीला जायचंय,
उद्या काम आहे ते
बापूला घेऊन जायचंय. सकाळी पण तुम्हाला जायचंय तिकडं.
सावडायचं.
हम्म
मग झालं चेक तुझं?
नाही झालं, लय चक शेजनी बंद पडले ड्रिपर, ते लगेच होतंय बाई. पाणी चालू आहे अजून. लाईट किती ते किती आहे कळालीच नाही मला तर.
आले हे आटाबोळ झालं काय ग?
नाही तिरकं बसलं असेल,
मग आटाबोळ झालं,
जाऊ द्या. त्याच्यापाशी काय रे नीट राहतं का? बापूची वाटली ती
लय ताकदीनं ओढावं लागतंय का?
की येळ
त्या मोठ्या मशनीनं हार्वेस्टरने जरी केलं ना तुरी सांडते त्या सगळ्या.
सगळ्या ढकलतं खाली,
मग ती आपल्याला व्हायचं एवढं कष्ट करून क्विंटलभर तूर जर वाया गेली तर मग ती केवढ्यात पडायचं. ते आपलं हळूहळू बरं आहे, काय काम आहे काय आपल्याला, करत राहायचं काम.
करत राहायचं. हम्म.
बास करावा आता, अंधार पडायला लागलाय. होय हो.
हा
बास करावं म्हणलं, आता अंधार पडायला लागलाय.
झाला, ही पाचवी वेळ लागली आता आपल्या आज. पाचव्या वेळीतली चार पाच झाडं काढून बास करावं म्हणतोय. उद्या तेवढंच हलकं होईल जरा, काय का नाही.
<laughs>
बरंच काम झालं त्या मानाने आज.
आज चांगलं काम झालं.
चला गायींना बघायचं आता वैरण त्यांना
मी थोडं गवात काढलंय मागं एका एका हाताने.
घेऊन जाऊन थोडी वैरण बी टाकू त्यांना.
हा जायचं मग,
ठेवू का इळा इथं?
ठेवा नाही तर घ्या घरी.
काय घरी काय करायचं.
बर चला.
तर आलो इकडं गवत आणायला. गहू गव्हाला थोडंसं पाणी कमी पडलं बरं का ह्या आठवड्यात, जरा वाटायला लागले मला. पण आहे बरं, वाढ तर बऱ्यापैकी आहे.
हे गहू लय उंच होतच नाही.
आता पोटरला बी आहे आणि निसवाय बी लागलाय कुठं कुठं. ही गहू उंच होतच नाही लय, पण तरी पण जरा शेंड थोडंसं जळल्यावर वाटायला लागले ते मला. कुठं आहे गावात?
इकडं
चला गट्टू ये रे बाळा ये. एका हाताने आपलं काढलं गावात. परत मला तर वाटतं इथं जाणून बांधावं, इथलं तुरी उचलले का नाही?
बांधावी पण ही आहे की अजून.
कुठं काढले आहे का?
हे का इथं
हम्म इथं गावात काढले. तेवढंच चिंगीचं थोडं थोडं सगळ्यांना घास घास मिळेल.
तिकडे एक आहे, तिकडे पण आहे की ही चिंगी.
आहे का?
हा चिंगीला ती हे खाती या मोठी गाय खाती.
हां इथं आहे काट्याचं गावात. मा म्हातारी गाय खाते आपली. टाक एवढं आता झाला मित्रांनो, दिवस मावळून गेला. आपली म्हातारी गाय बी आवडीनं खायला लागली गावात. <laughs> बकनाच्या बकना धरलाय तोंडात. इकडे चिंगीला बी टाकलं, चिंगी बी लागली खायला. तर स्वाम्याला जरा काढती म्हणली गावात अजून, ती का वास होईल मग. ती ही बी काढून टाक मकवानाची चिपाड. काय करायचं ठेवून ते? आ
त्याला हे लागतंय
उद्याच्याला गायींना टाकावी आपली चिपाड ते. हा
हात्या लागतंय तोडाय.
पौर्णिमा जवळ आली आता, उद्याच पौर्णिमा आहे. ए लका भांडणं गट्टू डॉन भांडणं डॉन कुणाला गोरखतोय तू? जरा शांत राहा रे बाळा. हम्म आता लाडी गोडी लावू नको मला. हे का अजून बी त्याचं गेलंय का? अजून बी गोरखतंय गट्टूला.
ती गट्टूला म्हणताय तो यायचं नाही इकडे.
गट्टूला म्हणताय ना?
हम्म
हा ते गट्टू त्याला अजून पण गट्टू कधीच करत नाही घ्यायला तसं.
तसं करत नाही पण ही लय येड आहे.
हा.